panhala तालुक्यातील खोतवाडी इथल्या ज्ञानज्योती फाउंडेशनच्या वतीनं विविध सामाजिक उपक्रम राबवले जातात. माझगाव नदी घाटावर विसर्जन केलेल्या गणेश मूर्तींचं फाउंडेशनचे कार्यकर्ते आणि विद्यार्थ्यांनी पुनर्विसर्जन करून पावित्र्य जपलं. तसंच नदी घाटाची स्वच्छता करून दिशादर्शक कार्य केलंय. सामाजिक कार्यात नियमित पुढाकार असलेल्या panhala तालुक्यातील खोतवाडी इथल्या ज्ञानज्योती सावित्रीबाई jotiba फुले फाउंडेशनच्या वतीनं यावर्षी सुद्धा माझगाव नदी घाटाची स्वच्छता करण्यात आली. त्याचबरोबर माझगाव पोर्ले पुलाजवळील घाट परिसरात उघड्या पडलेल्या गणेशमूर्ती नदीच्या पाण्यात पुनर्विसर्जित करून गणेशमूर्तींचं पावित्र्य जपलं. विसर्जनादरम्यान नदी घाटावर पडलेला प्लास्टिकचा कचरा, पूजेचं साहित्य, फटाक्यांचे बॉक्स, नारळाच्या शेंड्या फाउंडेशनचे सदस्य आणि विद्यार्थ्यांनी एकत्र करून त्याची योग्य विल्हेवाट लावली. स्वच्छता मोहिमेअंतर्गत माझगाव पोर्ले पुलाचा घाट परिसर स्वच्छ झाल्यानं फाउंडेशनच्या सामाजिक कामाचं परिसरातून कौतुक होत आहे. या मोहिमेत फाउंडेशनचे अध्यक्ष डॉक्टर निलेश पाटील, संभाजी चौगले, दगडू गुरवळ, बाळू भोमकर, प्रवीण चोपडे, दगडू पाटील, अनिकेत माने, सौरभ शिंदे, ओंकार चौगले, बाळू भोमकर यांच्यासह परिसरातील ग्रामस्थ आणि विद्यार्थी सहभागी झाले होते.